स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात गृह विभागातर्फे एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो, हाईट संदर्भात ST. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर तुम्हाला आता हाईटमध्ये सवलत देण्यात आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. तर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर GRमध्ये काय माहिती आहे संपूर्ण माहिती आपण समजून घेऊया. तर इथं बघू शकता, महाराष्ट्र पोलीस अधिनियम गृह विभागातर्फे हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर इथं बघू शकता की जे अनुसूचित जमातींसाठी जे उमेदवार आहेत ते आवश्यक पात्रता शारीरिक पात्रता आहे तुमची, त्यांची शर्तीची पूर्तता करतात. अशा अनुसूचित जमातीसाठी उमेदवारांसाठी आवश्यक असलेल्या 5 सेंटीमीटर हाईट, बघा 5 सेंटीमीटर इतकी हाईटमध्ये शिथिलता म्हणजे देण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा आहे आणि हा संपूर्ण GR तुम्ही इथं बघू शकता कशा पद्धतीने इथं गृह विभागातर्फे GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा इथं गृह विभाग अधिसूचना, इथं महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल अधिनियम इथं क्रमांक 79 इथं बघू शकता 1124 प्रक 285 पोल महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल क्रमांक अधिनियम 1951च्या 38च्या याच्या कलम तर 21च्या पोट कलम 2च्या खंड क द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर त्या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल क्रमांक सशस्त्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2022 यांच्यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करण्यात येत आहे. बघा, या नियमास महाराष्ट्र राज्य पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश नियम सुधारणा नियम यांच्या 2024 असे म्हणावे. बघा, तर महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2012 याच्या नियमानुसार क्रमांक 3मध्ये पोट नियम 2मधील खंड आणि नियम याच्यामध्ये बघा उपखंड देण्यात आलेले आहे. अ मध्ये पुढील परंतु जादा दाखल करण्यात येईल, परंतु अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी इथं आवश्यक सूचना 5 सेंटीमीटर हाईट कमी करा. बघा इथं म्हणजे शिथिलता म्हणजे तुम्हाला सवलत देण्यात आलेली आहे बघा 5 सेंटीमीटर अनुसूचित जातींसाठी. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे. बघा, आता ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे पोलीस भरतीमध्ये. अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतुदी, जे उमेदवार आवश्यकता पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी आवश्यक 5 सेंटीमीटर हाईट इतकी शिथिलता देण्यात येईल. तर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. बघा, जे जे अनुसूचित जातीत उमेदवार आहेत, ST प्रवर्गातील उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, बिग अपडेट आहे, खुशखबर आहे. त्यामुळे ज्यांची आता हाईट कमी होती, पोलीस भरतीमध्ये हाईट बसत नव्हती, त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. तर त्यांनी आता जोरात तयारी लागा. आता 12,000 प्लस पदांची तुमची भरती लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळे तुम्ही जोरात तयारी लागा मित्रांनो. ग्राउंड आणि अभ्यास या दोन गोष्टींवर फोकस करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट, नवीन माहिती लगेच भेटत असते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.